हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी. कशात सर्व मजेत ना? तर मस्त शुभ सकाळ झालेली आहे. तिकडे ओरडते बघा कशी, मला बोलू देत नाहीये माहितीये का. चेतन सुद्धा गेलाय कामाला. मस्तपैकी चेतनला टिफिनमध्ये दिली आहे आज मी सोयाबीनची भाजी, चपाती, असं सगळं आजचा बेत होता, मेनू होता. आज मी एक ठरवलेलं आहे की सगळ्या आधी पहिले कपड्यांच्या घड्या घालून घेते, कारण की अस्ताव्यस्त एवढं झालं ना कपाट, काही विचारूच नका. आणि हल्ली ना बरेच दिवस झाले मला कपड्यांच्या ना म्हणजे असं घड्या घालायच्या होत्या, पण काही ते म्हणतात ना वेळच मिळत नव्हता, सगळी कामं कामं. आणि हे बघा आता थोडेफार मी चालू केलं आहे घड्या घालण्यासाठी. हे बघा चेतनच्या वर सगळं घालून ठेवली आहे. माझा सगळं आता पसारा काढते बाहेर कपाटातून. <laughs> बरेच दिवस झाले की असा विचार करत होते कधी घड्या घालणार, कधी घड्या घालू असा विचार करत होते, पण काही जमतच नव्हतं मला. आज असा विचार केलाय की जरा पहिलं माझं ते काम आवरून घेते आणि मग त्यानंतर बाकीचे सगळी कामं करणार आहे मी. आणि अनामिका ओरडते बघा, दाखवू तुम्हाला अनामिका. हे बघा इथे, हे बघा इथे, इथे बसली आहे ती. हे बघा दिसते तुम्हाला इकडे, तिकडे बसलेली आहे. तर अशा प्रकारे सगळं जरा म्हणजे म्हणतात ना अस्ताव्यस्त पडलंय सगळीकडे सामान वगैरे ना, ते सर्व मला ठेवायचं आहे. जरा आज सर्व काम करून घेते कम्प्लीट आणि त्यानंतर आहे ना बाकीची सगळी कामं करणार. आज मी असं ठरवलंच आहे की सगळी आधी पहिली माझी सगळी आधी कामं आवरते आणि त्यानंतर बाकीची सर्व कामं करते. असं भयंकर कपडे झाले तर विचारूच नका, सगळे कपडे अस्ताव्यस्त अस्ताव्यस्त सगळीकडे झालेले आहेत, विचारूच नका. मला त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे का दिवाळी होती ना, मला काही मिळतच नव्हतं, म्हणजे एक इकडे एक तिकडे असं झालं होतं माझं पूर्ण. म्हणजे नेहमी ठेवते मी व्यवस्थित, नेहमी सर्व गोष्टी माझ्या व्यवस्थितच असतात, पण ह्यावेळी पूर्ण बिघडलं सगळं, इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे असंच झालं काय सर्व. हे बघा पसारा पसारा असा झालेला आहे सर्व. आणि आता असा विचार पण आहे आमचा की जर आई पण बोलवते ना तर पनवेलला वगैरे जाऊन यायचं 4 दिवस, असा विचार करते मी. तर बघू आता कधी आमचं जाणं वगैरे करते. हे बघा आज हे लावले ना असं फुलपाखरं, ती ओरडते माहितीये का. मगाशी पण ती अशी करत होती काढून घेण्यासाठी, म्हणून मी तिला तिकडे बसवलंय आज, नाहीतर ती खांद्यावर असली असती माझ्या आता, पण मी ती सारखं ओढते, ती काढून घेते. हे बघा अशी लावलेत ना छानपैकी, तर ती ठेवत नाहीये म्हणून तिला तिकडे बसवले मी. <laughs> मस्ती करते मस्ती अनामिका खूप जास्त. अनामिकाची मस्ती खूप वाढली आहे, काय विचारूच नका, प्रचंड मस्ती करते ती. कपडे एवढे मलाच कळत नाही कपडे एवढे असं कुठे कधी झाले ते मलाच काही कळत नाही, काही विचारूच नका. मीच विचार करते की एवढे कपडे झाले कसे काय. ते म्हणतात ना की आपण कपडे घेतो पण आपल्याला समजत नाही की म्हणजे आपण किती कपडे झाले आपल्याकडे, म्हणजे किती घेतले, तरी बाकीचं वरचं काही काढत नाही, एवढंच फक्त काढणार आहे मी. म्हणजे थोडं आता तरी लावून घेते ना असं. हे बघा थोडं आता तरी लावून घेते म्हणजे मला बरं पडेल. कपडेच कपडे झाले, कपडेच कपडे, काय विचारूच नका बापरे. तरी तुम्हाला माहिती आहे का अजून बाकीचे सर्व कपडे बेडमध्ये आहेत ठेवलेले, काही विचारूच नका, बेडमध्ये ठेवले. त्यानंतर परत वरून इकडे पूर्ण खालचे 2 कप्पे, वरचा एक कप्पा, फक्त आता मधला इकडचाच कप्पा आहे ना हा एवढाच भाग यातलीच काढले, ते अजून काढते थांबा. थोडं आता जरा ना सर्व व्यवस्थित लावते, कारण खूप भयंकर कपडे झाले.
काय विचारू नका, कपड्यांचं कामच नाहीये पहिली गोष्ट म्हणजे. आणि इकडे बघा, अजून हे बाकीचं काही काढलं नाहीये. हे कप्पे अजून हे पण भरलंय, त्यानंतर परत हे वरचं भरलंय. हे बघा, हे पूर्ण असं भरलेलंच आहे अजून. हे काय, हे दोनच कप्पे काढलेत मी, हा एक आणि हा एक रिकामी केलाय. बाकी सर्व अजून हे सर्व काढायचं आहे, ते सर्व नंतर काढेल. हो करायचं. आता एवढे काढलेत हे बघा. चलो पनवेल निघालो आम्ही पनवेलला जायला. आधी हा सगळा पसारा लावून घेते हे सर्व आणि मग त्यानंतर बघते बाकीचं जे काय असेल ते काय. आणि मी तुम्हाला दाखवते, हे बघा, अजून एक दादाने छान मला ड्रेस टॉप घेतला होता. हे बघा, खूप सुंदर घेतला होता टॉप. मी त्या दिवशी वेअर केला होता हा वाला. हे बघा, छान आहे. आणि त्याच्यावरती ही वाली लेगिन्स वगैरे असं घेतली होती. आपण ड्रेस खूप सुंदर घेतला होता त्याने. खूप सुंदर सुंदर ड्रेस घेतलेत, नाही असं नाही आहे. जेव्हा कधी असं जातो ना तेव्हा एक तर त्याला वेळ नसतो पहिली गोष्ट म्हणजे, आणि जेव्हा जातो तेव्हा नक्कीच घेत असतो काही ना काहीतरी, माझ्यासाठी, चेतनसाठी सुद्धा. असं सर्व चालू असतं आमचं. हे जरा सगळं आधी आवरते पटापट पटापट, सगळं जरा घड्या घालून घेते. आणि अजून एक सुंदरशी जीन्स घेतली मी त्या दिवशी. त्या दिवशी जरा डिमार्टला गेले होते की नाही मागे बघा मध्येच, तेव्हा अशी एक जीन्स घेतली सुंदर. हे बघा, छानपैकी घालून वगैरे पण बघितली मी, व्यवस्थित झाली मला. हे बघा, हे बघा, अजून त्याचं हे पण काढलं नाही टॅग. हे बघा, सर्व तसंच आहे, <laughs> कारण की अजून घातलीच नाहीये मी तिला. हे बघा, कारण की माझ्याकडे खूप जीन्स होत्या आधीपासून. तर मग ना आता हल्ली काय मी कुठे जास्त बाहेर जात नाही ना, त्यामुळे जास्त काही वापरत नाही असं झालं ते. नाहीतर आधी मी जेव्हा जॉबला जात होते, त्यानंतर जेव्हा बाहेर जायचे तेव्हा नेहमी मी जीन्सच घालायची. जीन्स दुसरं काही घालतच नव्हते. माझ्याकडे ड्रेस वगैरे एकही नव्हता. खरं आहे ते सांगते मी तुम्हाला. आता हे सर्व टॉप्स वगैरे आता घेतलेत मी, नाहीतर आधी माझ्याकडे क्वचित 2, 3 किंवा 4 वगैरे असे टॉप असायचे. फक्त माझ्याकडे शॉर्ट्स आणि हे जीन्स एवढंच मी म्हणजे वापरत होते त्यावेळेला. आता हे म्हणजे, आणि मी त्या दिवशी मला जरा वाटली ही चांगली जीन्स म्हणून घेतली. कपडा वगैरे पण छान आहे आणि आवडली. <laughs> जरा या कलरची नव्हती ना. बाकीच्या दोन जीन्स आहेत माझ्याकडे, पण त्या जरा वेगळ्या कलरच्या आहेत, या कलरची नव्हती. जरा एकदम डार्क ब्ल्यू ना, म्हणून ही वाली जरा घेतली आहे. बघू आता कुठे जाईन वगैरे तेव्हा मी घालेन मी, नाहीतर तसं जात नाही ना आपण कुठे बाहेर, त्यामुळे काही घालतच नाही असं होतं ते. हे सर्व रोजचेच कपडे आहेत माझे. हे बघा, हे पण सुंदर अशी लेगिन्स, लेगिन्सच लेगिन्स, कॉटनची लेगिन्स आहे छान. दादानेच घेतली होती. खूप कपडे घेतो, काय विचारूच नका. सांगते काय, सर्व कपडे नवीनच आहेत. हे बघा, कुठलाच टॅग काहीच काढलेलं सुद्धा नाहीये. हे बघा, सगळे तसेच आहेत, सगळे नवीनच कपडे आहेत हे.
आणि इथे बघा, चेतनला येता येता मी काहीतरी वस्तू सांगितल्या होत्या डीमार्टमधून आणायला, तर चेतनने बघा आणल्या, घेऊन आलं चेतन. हे बघा, जरा डाळ सांगितली होती आणायला, मूग डाळ. हे बघा, मूग डाळ चेतन घेऊन आलेला आहे. आणि त्यानंतर जरा सांगितलं होतं हिंग घेऊन यायला, हिंगाची डबी. त्यानंतर परत हे बघा, सोसायटी टी, हीच आवडते मला आणि मी हेच वापरतो ना पहिल्यापासून, सोसायटी चहा पावडर. आणि ब्रश जरा सांगितले होते. हे बघा, तर सॉफ्टवाले म्हणतो चेतन घेऊन आलं. हे बघा, इकडे लिहिलं आहे सॉफ्ट, पण ते आम्ही वापरतो ते वेगळे होते चेतन ना जरा, त्याच्यामध्ये जास्त पण होते. सहा का किती त्याच्यामध्ये असायचे वाटतं, मोजले नाही, सहाच होते बहुतेक आधीचे. हे जरा वेगळे आणलेस बहुतेक. हे बघा, अशा प्रकारचे घेऊन आले चेतन. आणि हे आणले दोन, हे बघा गुळ दोन सांगितले होते मी जरा घेऊन यायला, गुळाच्या बरण्या आहे बघा. त्यानंतर हे आणले अशा प्रकारे. जास्त नाही, दोन तीनच वस्तू सांगितल्या होत्या आणायला चेतनला मी, कारण का की बाकी सगळं होतं, काय आणायची गरज नव्हती. आणि जरा माझा हा मसाला नसतो काय, हा बघा, हा वाला जो आपण जेवणात वापरतो, हे बघा, तो मिळाला आहे थोडा सत्यमचा पण. हे बघा, याच्यामध्ये मिक्स सर्व घेऊन आलाय चेतन, नसतं का मिक्स सर्वच, दालचीन, लवंग, हे बघा, धने, खसखस सगळंच असतं याच्यामध्ये. हे बघा, असं मिक्स, ते जरा घेऊन आलाय चेतन. आणि मग त्यानंतर एक सांगितलं होतं जरा फ्रीजवरचं कवर घेऊन ये म्हणून चेतनला म्हटलं होतं. हे बघा, अशा प्रकारचं घेऊन आलाय चेतन. कसं वाटतंय सांगा जरा, छान आहे का? हे बघा, चेतनला म्हटलं होतं जरा घेऊन ये येताना जरा मिळालं तर, कारण ते पहिलं वालं होतं ना ते खराब झालं होतं. हे बघा, हे जरा आवडलं मला कलरफुल वाला. चेतनने फोटो पाठवला होता मला, हे बघा, तर मला पण हेच आवडलं. फोटोमध्ये 3-4 फोटो पाठवले होते, तर म्हटलं हेच घेऊन ये. <laughs> तर हेच सांगितले चेतनला आणण्यासाठी. बघा, चेतनला तिथे जरा आता चहा वगैरे, हे बघा, मस्तपैकी जरा घासून वगैरे ठेवले निरंजन. हे बघा, छानपैकी बघा, स्वच्छ केलं की मस्त वाटतं ना. हे बघा, नाही बघा, हा डबा आताच खाली झालाय माझा गुळाचा, दिसतोय का? हे बघा, ह्याला आता प्लास्टिकवाल्याला देऊन टाकणार. छानपैकी बघा, मस्त सुंदर घासलंय याला ना, चांगलं वाटतंय बघा आता घासल्यावर. आणि इथे बघा, मी आज बनवणार आहे छानपैकी ह्याची भाजी बनवणार आहे सोयाबीनची. हे बघा, त्यासाठी सोयाबीन भिजत घातलेत मी गरम पाण्यामध्ये. 5 मिनिटं झाली, अजून 5 मिनिटं राहू द्यात आणि मग त्यानंतर त्याला मस्तपैकी असं पिळून घ्यायचं. छान भाजी झाली की दाखवते तुम्हाला मी मस्तपैकी. हे बघा, वाटप वगैरे करून ठेवलं आहे याच्यामध्ये. हे बघा, दाखवत्या, वाटप वगैरे करून ठेवलं. एवढं वाटप नाही घालणार, थोडं घालेन अर्ध. हे बघा, अशा प्रकारे वाटप सर्व करून ठेवलेलं आहे. ते वगैरे घालायचं त्याच्यामध्ये, कांदा टोमॅटो वगैरे. आणि नाही का तुम्हाला आता तो खडा मसाला वगैरे दाखवला, ते सर्व खडा मसाला वगैरे ह्याच्यात आहे सर्व वाटलेलं वाटपामध्ये. हे बघा, असं मध्ये वाटून वगैरे ठेवलं की जरा बरं पडतं. आणि चेतनला जरा आता देते चहा वगैरे. आणि इथे बघा, एक चेतनना हे वॉच घेऊन आलाय. आई म्हणाली होती एक जरा वॉच बघ चांगलं मिळालं तर म्हणून. हे बघा, अशा पद्धतीचं मी सांगितलंय आणायला चेतनला आणि सुंदरसं मिळालं. हे बघा, छान असं चांगलं आहे. हे बघा. हां, आणि खूप दिवसापासून मी पण म्हणत होते एक वॉच घेऊन जाईन घेऊन जाईन वगैरे असं जाताना कधीतरी, पण ते काही जमतच नव्हतं मला पण. तर फायनली तिकडचं वॉच होतं ते एक आमचं बंद पडलं. <laughs> आणि सकाळी आई मला म्हणाली होती काल की बंद झालंय म्हणून, काय माहिती अचानकच बंद पडलं ते. म्हणून मी जर चेतनला म्हटलं होतं एक मिळालं तर घेऊन ये म्हणून, छानसं मार्केटमध्ये छान मिळतात ना, तिथूनच आणलं हे सुद्धा. तर कसं वाटलं नक्की सांगा. जेव्हा आम्ही जाऊ वगैरे तेव्हा घेऊन जाऊ. आणि ही मला काही करू देत नाही आहे. इकडे बघा, तिला शेंगदाणे दिलेत खायला तरी पण आली आहे माझ्या इथे. हे बघा, बाजूला येऊन बसली आहे. ते बघा, दिसते तुम्हाला ते बघा. काय गं? आणि सगळ्या भाज्या वगैरे हे बघा, हे सगळे पिशवी आतमध्ये ठेवली होती. बाकीचं सर्व डीमार्ट आणि चेतन एकदाच मग जाऊन येतो सर्व, म्हणजे मार्केटमध्ये सुद्धा डीमार्टला सुद्धा असं असतं त्याचं नेहमीच. हे बघा, हे आणलेत शिराळी. हे बघा, खूप छान आहेत भाज्या मस्त. त्यानंतर हे आहेत सिमला मिरची. ते बघा, सिमला मिरची आणली, शिराळी आणली. पिलू थांबा, असं चावाय बिवायचं नाही शोनो, चावायचं बिलकुल नाही. आणि हे बघा, हे आणले गवार खूप दिवसानंतर. हे बघा, हे गवारमध्ये एक भेंडी पण आली वाटतं. अनामिकाला द्यायला पाहिजे धुवून. ना अनामिका धुवून देणार, आधी नाही. हे बघा, छान आहे कोळी कोळी गवार मस्त. हे बघा, अशा प्रकारे. जास्त काही सांगितलं नव्हतं मी. आणि ह्या मला असं वाटतं काकड्या आणल्या चेतनने. ह्या काकड्या आहेत गावठी काकड्या आहेत बहुतेक. चेतन कितीला आणलेस हे? एवढ्या कशाला आणल्या काकड्या? 30ला. हे बघा, 30ला काकड्या बघा किती आहेत आणि खूप अशा मोठ्या मोठ्या आहेत. हे बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा, 1 2 3 4 5 आहेत बहुतेक. 5 आहेत, 5, हो 5 आहेत. हे बघा आतमध्ये एक तिकडे. आणि हे आहेत कांदे. हे बघा, कांदे संपले होते ना तर आणायला सांगितलेत ना, तर हे बघा कांदे आणलेले आहेत इथे असे. अनामिका कुठे लपली दिसते का तुम्हाला? हे जरा ठेवून घेते. वॉच खूप छान आहे, मला खूप आवडलं. Thank you Chetan. आणि चहा ओतलाय बघ चेतन तिथे तुझा. आणि अनामिकाने बघ इकडे काय केलं, मी जरा ना थोडीशी गवार इकडे मोडत होते ना, अनामिकाने सुद्धा खाल्लेत पूर्ण बिया त्यातल्या काढून पूर्ण तुम्हाला दाखवले असते, पण हात लावला ना अनामिका लगेच येणार. हे बघ दिसतंय तुम्हाला, पूर्ण खाल्ले आहेत. आणि इकडे असे कपडे वगैरे जरा थोडेसे अजून लावायचे आहेत. आणि मी सर्व जरा माझ्या त्या साड्या वगैरे आहेत ना त्या जरा हे करून घेते व्यवस्थित. ज्यांची ब्लाऊज शिवायचे आहेत ते ब्लाऊज शिवणार आणि मग त्यानंतर नको असलेल्या साईडला वगैरे करणार आहे. इकडे मस्तपैकी डाळ वगैरे इकडे बघा, मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ अशा 3 प्रकारच्या डाळी ह्या मस्त अशा मी हे करून घेतलेल्या आहेत शिजवून छानपैकी. एवढी आमटी भारी होणार आहे ना काय विचारूच नका. बघा वाफा येत आहेत हे बघा. आणि ते थोडीशीच गवारची भाजी केली आहे हे बघा. शिजू द्यात जरा, गवार शिजू द्यात. मोठं भांडं झालं आहे पण असं it's okay. थोडीशीच केलेली आहे गवारची भाजी हे बघा मस्तपैकी. आणि आता इकडे मी फोडणी देणार आहे आमटीला छानपैकी. आणि तिकडे मस्त असा राईस लावलेला आहे हे बघा. जरा लसूण काढून घेतले आमटीला फोडणीसाठी, जरा कढीपत्ता घेते आणि मस्तपैकी आता <laughs> आमटी वगैरे करून घेते. आणि आता पाणीसुद्धा यायची वेळ झाली आहे बघा, संध्याकाळ झाली आहे. आणि इथे काकड्या आणल्यात ना चेतनने. चेतनला म्हणते जरा कापून वगैरे खा, तुला पाहिजे असेल तर. जरा तूप वगैरे मला ओतून ठेवायचं आहे, पण बरणी जरा मला व्यवस्थित चांगली मिळाली नाही ना, म्हणून त्यासाठी. तर अशा प्रकारे कामं सर्व चालू आहेत. जरा कांदे वगैरे इकडे आणलेत ते जरा लावून घेतो आत्ता. हे बघा असे छानपैकी, हे बघा असे आली बघा मॅडम आली. तिला असं वाटतं की तिच्याच वस्तूला काही हात लावले मी, म्हणून ती येते सारखी सारखी. हे बघा इकडे अशी. काय गं कुठे चाललीस, कुठे चालली सोनू, तू कुठे चालली, हां कुठे चाललीस, हां? हे माझं इकडे चालू आहे. हे बघा सगळ्या साड्या वगैरे जरा काढल्या आहेत. आता साड्या जरा सगळ्या फॉल बिडिंगला वगैरे देणार आहे आणि ब्लाऊज वगैरे शिवून घेते जरा 4-5 साड्यांचे मस्तपैकी एकदाच. आणि चेतनचं इकडे बघा काय चालू आहे. चेतन पण जरा आहे ना सगळं व्यवस्थित सामान वगैरे लावतोय. हे बघा इकडे खोक्यात वगैरे सर्व. आणि इकडे बघा माझं सर्व चालू आहे, साड्या वगैरे सर्व जरा व्यवस्थित ठेवते लावून. सगळं अस्ताव्यस्त सामान पडलं होतं ना, इकडचं तिकडे तिकडचं इकडे, ते सर्व ना जरा व्यवस्थित ठेवते. हे बघा 1 2 3 4 आणि ही एक 5 ब्लाऊज वगैरे जरा शिवून घेते मस्तपैकी. जरा सगळं आहे ना व्यवस्थित ठेवून घेणार आहे. हे बघा हे सर्व सामान आहे ना, उगाच नको ते सामान होतं त्याच्यामध्ये आतमध्ये. चेतनाला सर्व काढून टाक, काहीच ठेवू नको. आणि आम्ही इकडे मस्त खाऊन वगैरे बसली आहे मस्तपैकी. आता गवारच्या शेंग खाऊन झाली, त्यानंतर आता इकडे शेंगदाणे खाल्लेत, खाली दिसतात तुम्हाला हे बघा इथे. आणि आता बघा अशी ओरडते, चो चो करते, चो चो. गरम व्हायला लागले चेतन, जरा फॅन तरी लाव. आणि तुम्हाला दाखवते आम्ही एक मिनटं. हे बघा एक बॉटल छान इकडे ठेवली होती ना आम्ही, हे बघा मिळाली आहे. दाखव जरा ते बघा, त्याच्यावर सर्व समजतं ना. <laughs> समजतंय का आता, दिसतंय का काय त्याच्यामध्ये?
नाही का दिसत पण.
काय दिसायचं आधी माहिती आहे का? आधी दिसत होतं तिकडे असं टेम्परेचर काय दिसायचं ते, तेच ना, दिसत होतं टेम्परेचर वगैरे.
टेम्परेचर
छान होती बॉटल. हे बघा हे जरा मापासाठी देणार एक ब्लाऊज. ही तर तुम्हाला साडी माहिती आहे, ही वाली एक साडी देते मस्तपैकी. हे बघा, हे बघा छान अशी. ह्या एक साडीचं ब्लाऊज शिवून घेणार आहे. आणि ही एक साडी आहे मस्त अशी, हे बघा डाळिंबा कलर, छान साडी आहे ही पण. ही पण साडी एक जरा मी हे करते. हिचं ब्लाऊज नाही शिवणार आहे, हिला फक्त फॉल बिडिंग करून घेणार आहे. हे बघा,
बघूया पाणी ठेवून दिसतं.
हो हे बघा बॉटल किती सुंदर आहे ही, मस्त छान आहे बॉटल. हे बघा आतमध्ये बघा कसं आहे या बॉटलच्या, हे बघा असं आहे, हे बघा. आणि इथे पण असं आहे जाळी जाळीसारखं, हे बघा. हे असं ना इथून हे असं काढायचं, हे बघा, हे बघा अशा टाईपची बॉटल आहे ती. हे बघा चेतन म्हणतो ही वापर पाणी प्यायला मला, असं चेतन सांगतोय. ठेवून ठेवून काय करायचं. आणि बेडमध्ये पण ह्याच्यापेक्षा खूप छान बॉटल आहेत अशा 1-1 लिटरच्या, त्या पण खूप छान आहेत, मस्त रेड कलरचे आहेत ना चेतन, अशामध्येच आहेत रेडमध्ये.
आणि ही एक साडी आहे बघा. म्हणतात ना पॅटर्न जुना झाला तरी पण साड्या माझ्याकडे अजून फॉल बिडिंग करायच्या आहेत. हे बघा बांधणी काय बांधणी ना, हे बघा बांधणी टाईपची साडी आहे बघा. हिला पण जरा आता मस्तपैकी सिम्पलमध्ये ब्लाऊज पण शिवून घेणार आणि हे पण करते, जरा फॉल बिडिंग करून घेऊया. चेतन फक्त आता पैसे रेडी ठेवायचे. <laughs> हे बघा, आणि ह्या साडीवर ब्लाऊज शिवत नाही आहे मी, या साडीवरचं फक्त फॉल बिडिंग करून घेणार. हे बघा ह्या साडी आधी बघते ब्लाऊज याच्यामध्ये कसा दिसतोय तो, हो की नाही, कसा दिसतोय याचा ब्लाऊज आधी बघते ओपन करून. जर आवडला तर शिवणार, नाही तर मग नाही शिवणार, असं करणार. आणि ही तर परवा चेतन घेऊन आलाय साडी मला, ती आहे. हे बघा ही पण छान आहे साडी. हे बघा सर्व साड्यांचं आता जरा एकदाच फॉल बिडिंग आणि परत हे करून घेते लवकरात लवकर. 1 2 3 4 आणि 5 आहेत बघा, 5 साड्या आहेत. आता शिलाई पण एवढी महाग झाली आहे ना, काही विचारूच नका. बापरे, लेडीजला तर माहितीच आहे, म्हणतात ना काही विचारूच नका साड्यांचं. शिलाई तर खूप महाग झाली आहे. त्यानंतर परत फॉल बिडिंग करायचं म्हटलं तर अजूनच काय विचारू नका. एक वेळ फॉल बिडिंग ठीक आहे, पण शिलाई खूप झाली आहे महाग. म्हणून म्हणतात ना ते रेडीमेड परवडतं ब्लाऊज घालायला, पण हे असं नको. चेतन बघा तिकडे सर्व ठेवून देतो. ह्या बॉक्समध्ये आहे ना आम्ही गॅलरीमध्ये सामान ठेवून देतो जे नको असेल ना. हे बघा प्लास्टिक वगैरे सर्व बॉक्स, आणि नंतर एकदाच मग आम्ही देतो. हे बघा असं
हे भरलंय ते.
पूर्ण भरलंय बघा आता. आता त्याला बोलवायला पाहिजे <laughs> संडे बिंडेला येतो तेव्हा काय.
येस.
जेवायला बसतोय आता आम्ही. जस्ट इकडे बघा वाढून घेतलंय मी, राईस घेतलाय वाढून. इकडे काकडी आणि ही आहे मस्तपैकी गवारची भाजी केली आहे. बघा चेतन पण तिकडे बसलाय ते बघा. चेतन पण <laughs> मोबाईल घेऊन आला माझं फोन. इकडे बघा थोडीशीच केली होती, जास्त नाही केली होती, मग आत्ता पुरती आम्हाला बस झाली. आणि इथे केली आहे हा जरा दुपारचा भात राहिलाय तो घेणार. सगळा भात कुकरमध्ये मी हे केलेला आहे. हा तर आत्ता लावलाय, तो जरा दुपारचा होता त्याला सुद्धा मी शेटी काढली आहे. आणि ही अशी मस्तपैकी बनवली आहे आमटी. हे बघा छान अशी कशी झाली आहे सांगा नक्की. हे बघा अशा प्रकारे बनवले. चेतनला पण जरा वाटीतून देते आमटी. तर या सर्वांनी मंडळी जेवायला. असं आहे आजचं आमचं साधं सुद्धा जेवण मराठमोळं. तेव्हा
या सर्वांनी जेवायला मंडळी.
आणि कसं जेवण मी बनवते ते पण सांगा, बरोबर बनवते का. इकडे असं मस्त भाजी, गवारची, काकडी आणि आमटी भात. चेतनला तिकडे चपातीसुद्धा दिली आहे. मला नको चपाती <laughs> म्हणून मी घेतली नाही आहे. जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासली, सर्व आवरलं आणि जरा मस्तपैकी थंड एसीमध्ये बसलोय बघा, एसी लावून, कारण गरम होतंय बाहेर जरी पाऊस पडत असला तरी. आणि इथे आमचं चालू आहे हे बघा जरा कांदे लावून घेतोय मस्तपैकी जरा व्यवस्थित. चेतन जरा घेऊन आलाय कांदे हे बघा, पण ते थोडेसे ओले वाटत आहेत म्हणून जरा आम्ही वेगवेगळे करतो. हे बघा इकडे चांगले ठेवतोय चेतन आणि हे जरा ठेवणार आहे उद्या सुकण्यासाठी. हे बघा हे सुकण्यासाठी ठेवणार आहे आणि ते जरा चांगले आहेत म्हणून असं चेतन जरा वेगवेगळे करतोय. हे बघा अशा इकडे अशा प्रकारे अशी सगळी कामं चालू आहेत. आणि आता जस्ट मी पण जरा बसले आहे, भांडी वगैरे घासून आले, आवरलं सर्व. तर चेतनचं इकडे हे चालू होतं इकडे बघा.
जरा साफ
आणि अनामिकाला जर आतमध्ये ठेवले पिंजऱ्यामध्ये, तर अनामिका तिकडे आहे त्या बाजूला, ते ओरडते अनामिका.